त्यावेळेला चौदा वित्त आयोगचा निधी ग्रामपंचायतीमध्ये आला तर तो कशासाठी वापरायचा आहे आणि तो कसा कशा पद्धतीने युटिलाइज करायचा आहे त्याचं ट्रेनिंग मी इथे दिलं. तेव्हा नाकरेकर मॅडम आणि मोहिते मॅडम सरपंच होत्या. इथंच आम्ही बसलो होतो. नेहा माने मॅडम होत्या. तुमची महिला सभा आम्ही इथे घेतली होती. महिलांना दहा टक्के निधी असतो, अजून खूप महिलांसाठी असतं, ते वेगळा विषय होतोय आपला. पण ह्या सगळ्याचं आम्ही ट्रेनिंग देतो. आणि आता मी थोडंसं खूप ट्रेनिंग दिलं. मी दोन हजार पंधरापासून मी सग भरपूर जणांना ट्रेनिंग दिलं, जवळजवळ पंचवीस ते तीस हजारहून लोकांना ट्रेनिंग दिलं. पण मला असं वाटलं की ज्या आम्ही शिकवलं, ज्या योजना आम्ही सांगितल्या त्या इम्प्लिमेंट पण होण्याची गरज आहे. जे जे आम्ही शिकवलं ते इम्प्लिमेंट झालं म्हणजे अंमलात आलेलं दिसलं पाहिजे, दिसलं पाहिजे ते. म्हणून मग चक्रभेदी सोशल फाउंडेशन नावाची मी संस्था स्थापन केली आणि त्या माध्यमातून तळागाळातल्या लोकांना जे आम्ही क्लास वन ऑफिसरना शिकवलं, जे अधिकाऱ्यांना शिकवलं, ते आता थोडंसं तळा.